ब्रेकिंग न्यूज बुलेटिनच्या सुरुवातीला कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीच्या प्रचाराला आता संपण्यासाठी फक्त एक तास उरलेला आहे. शेवटच्या तासात राजकीय पक्षांकडून हातघाई सुरू असल्याचं दिसतंय. त्यामुळं प्रतिष्ठेची केल्या गेलेल्या या दोन्ही पोटनिवडणुकांच्या साठी म्हणून अनेक दिग्गज नेते तळ ठोकून कसबा आणि चिंचवडमध्ये आहेत. संध्याकाळी पाच वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार असल्यानं मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, चंद्र चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे तर दुसरीकडे अजित पवार आपापल्या उमेदवारांचा प्रचार करतायत. ही पोटनिवडणूक भाजपा आणि महाविकास आघाडीसाठी अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. वैभव, प्रचाराला आता अवघा एक तास उरलाय. पुण्यामध्ये आज पॉलिटिकल फ्रायडे दिसतोय. पोटनिवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं जोरदार सध्या हातघाई सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. वैभव, काय सांगता येईल याबद्दल?
अजिंक्य, प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि आपण पाहतोय भाजपनं त्यांचा सगळ्यात मोठा हुकमी एक्का जो आहे शिवसेना महाविकास शिवसेना आणि भाजप युतीचे मुख्यमंत्री जे आहेत eknath shinde यांना शेवटच्या दिवशी या प्रचारामध्ये आणलंय आणि प्रचंड वातावरण निर्मिती करायचा प्रयत्न जो आहे तो भाजप आणि शिवसेनेकडून होतोय. या रॅलीला सुद्धा मुख्यमंत्र्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. गेले दोन अडीच तास जवळपास मुख्यमंत्री जे आहेत ते या रॅलीतून अर्धा कसबा मतदारसंघ जो आहे तो रॅलीद्वारे मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये जेवढं जास्त अंतर कापता येईल त्याचा तेवढा प्रयत्न जो आहे तो सुरू दिसतोय आपल्याला. अत्यंत वेगानं आता ही रॅली जी आहे ती पुढे सरकते. साधारण दोन वाजता सुरू झालेली रॅली जवळपास दोन तास झाले. शिवाजी रोडच्या वरची बाजू जी आहे कसबा विधानसभा मतदारसंघातले प्रभाग क्रमांक सतरा जे आहेत, सोळा सतरा या दोन्ही प्रभागांमधून ही निवडणूक जी आहे ही रॅली जी आहे ती पुढे सरकताना आपल्याला दिसते. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून नाना पटोले हे रवी धंगेकर यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांच्याही रॅलीला प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळतोय. शेवटचे काही तास उरलेत आणि त्यामुळे अत्यंत वेगानं प्रचारात लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जो आहे तो या नेत्यांकडून दिसतोय.
बर वैभव, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळेला तुमच्याकडनं आम्ही घेतच राहू.
अजिंक्य.
आपण पाहतो या दृश्यांमध्ये मुख्यमंत्री eknath shinde रोड शोच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचतायत. हेमंत रासने यांचा प्रचार मुख्यमंत्री करताना दिसतायत. आता अवघा एक तास शिल्लक राहिलेला आहे प्रचाराच्या तोफा थंडावण्यामध्ये आणि आता या एक तासात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या पक्षांकडून होताना दिसतोय.
पोटनिवडणुकीसंदर्भातलीच पुढची बातमी बघूया. कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे भाजप आणि काँग्रेससह अपक्ष उमेदवारांची मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठीची लगबग पाहायला मिळतेय. संध्याकाळी पाच वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत आणि त्याआधी रोड शो आणि सभा घेत अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा सगळ्याच राजकीय नेत्यांचा प्रयत्न दिसतोय.
चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीसाठीच्या प्रचारासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आपण बघतो की अगदी शेवटच्या दिवशीही इथले जे उमेदवार आहेत ते नागरिकांशी संपर्क साधतायत. अजूनही त्यांच्या प्रचार रॅली सुरुवात आहे सुरू आहेत आणि त्यामुळे आपण बघतो की ते नागरिकांशी संवाद साधून आपले जे मुद्दे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे आत्ता सोबत आहेत, आपण जाणून घेऊया. नाना, खरं तर पंधरा दिवसापासून तुम्ही हा सगळा मतदारसंघ प्रचाराच्या निमित्तानं पिंजून काढलाय. तिकडे भाजपने मोठी ताकद इकडे उतरवली होती. काय एकंदरीत चित्र वाटतंय, कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाते असं तुम्हाला वाटतंय?
खरं तर आम्ही या भागातली डेव्हलपमेंट आणि भाजपच्या काळात झालेला भ्रष्टाचार ह्या गोष्टी घेऊन आम्ही मतदारांपर्यंत जात आहोत. ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काळामध्ये या शहराची डेव्हलपमेंट झालेली आहे, ही डेव्हलपमेंट संपूर्ण मतदार ओळखून आहे.
आमच्या विजयाचं चित्रण आपल्या समोर दिसत आहे. त्याचं कारण स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहावं लागलं.
बघितलं तर राज्यातल्या पोटनिवडणुकीसाठी सुद्धा महायुतीने आपले दिग्गज नेते चाळीस स्टार प्रचारक इथे उतरवले होते आणि त्यानंतर अनेक सभा रॅली झाल्या, त्याचा झंझावात आपल्याला बघायला मिळाला. मात्र शेवटच्या दिवशी सुद्धा आपण बघतोय की कशा पद्धतीने हे सगळे जे आहे ते उमेदवार असतील तर लोकांच्या सोबत त्यांच्या भेटीगाठी देत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत होलमचा गोविंद वाकडे, news eighteen lokmat, Chinchwad.
महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी आपल्यावर किंवा दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्यावर केलेल्या टीकेचा मतदारांवर काहीही परिणाम होणार नसल्याचं अश्विनी जगताप यांनी म्हटलंय. केंद्रात आणि राज्यात महायुती सत्तेत असल्यानं नागरिकांचे प्रश्न आम्ही सोडवू शकतो आणि हाच विश्वास मतदारांमध्ये असल्याचं अश्विनी जगताप यांनी म्हटलंय.
सगळ्यांना मी एकच आवाहन करेन, जो विकास आपल्या इथं व्हावा आणि ह्याच्यापेक्षा जास्त विकास व्हावा आणि मेट्रोपॉलिसिटी आपल्या इथं व्हावी, ह्याच्यासाठी सगळ्यांनी कमळाला मतदान करावं. कारण केंद्रामध्ये पण बी जे पीचं सरकार आहे, महाराष्ट्रातही बी जे पीचं सरकार आहे, आपल्या पालिकेमध्ये पण बी जे पीचं सरकार आहे. तेव्हा सगळ्यांनी कमळाचंच बटन दाबून मला मतदान करावं.
पुढची महत्त्वाची बातमी बघूया. टीईटी परीक्षा घोटाळ्यातील आरोपी आणि तत्कालीन शिक्षण आयुक्त तुकाराम सुपे यांच्या विरोधातील छापेमारी दरम्यान पुणे सायबर पोलिसांनी जप्त केलेलं तब्बल पासष्ट लाखांचं सोनं आरोपीच्या कुटुंबियांना चक्क परत केलं गेलेलं आहे. प्रथम सत्र न्यायालयानंच या संदर्भातले आदेश दिलेत. आरोपीच्या घरातून जप्त केलेल्या सोने आणि चांदीच्या दागिन्यांचा आरोपीशी कोणताही संबंध नसल्याचं सिद्ध करण्यात त्यांचे वकील यशस्वी झालेत. हे सगळे दागिने आरोपीच्या कुटुंबियांचे असल्यानं ते त्यांना परत मिळावेत असा दावा आरोपीचे वकील मिलिंद पवार यांनी केलेला होता आणि विशेष म्हणजे कोर्टानं देखील ते मान्य केलेलं आहे. पासष्ट लाख रुपयांचे सोने चांदीचे दागिने तुकाराम सुपे यांना परत करण्यात आलेले आहेत. सुपे टीईटी परीक्षा घोटाळ्यातले आरोपी आहेत.
एकोणीस बारा दोन हजार एकवीस रोजी त्यांच्या अटकेनंतर त्यांच्या घरझडतीमध्ये काही रोख रक्कम आणि जवळपास एक पासष्ट लाख तेरा हजार आठशे रुपयाचं सोनं जप्त केलं. त्याप्रमाणे पोलीस सायबर पोलीस पुणे यांनी त्याचा पंचनामा केला होता आणि पंचनामा केल्यानंतर जप्त केलेलं सोनं हे सायबर पोलीस पुणे यांच्या कस्टडीमध्ये होतं, पण सुपेंचा त्या सोन्याशी काही संबंध नाही असं युक्तिवाद केल्यानंतर न्यायालयाने तो अर्ज मंजूर केला आणि जवळपास पासष्ट लाख तेरा हजार आठशे रुपयाचं सोनं तुकाराम सुपे आणि त्यांच्या कुटुंबियांना परत करण्याचे न्यायालयाने आदेश केले.
या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आहेत सध्या फोन लाईनवरनं. चंद्रकांत, तुकाराम सुपे यांच्या कुटुंबियांना जरी दिलासा देणारा हा निर्णय असला तरी या आदेशांवरनं आता चर्चा सुरू आहे, काय सांगता येईल याबद्दल?
मुद्दा हाच आहे अजिंक्य, एवढा मोठा घोटाळा झाला, त्यामध्ये जवळपास दोन कोटींची रोकड आणि पासष्ट लाखांचं सोनं नाणं जप्त केलं होतं सायबर पोलिसांनी आणि सगळी बेहिशेबी मालमत्ता होती आणि सगळी बेल आणि त्याचा सगळा तपास सुरू होता. पण अधिकारी बदलला की कसं चित्र बदलतं बघ.
हा
या सगळ्या तिन्ही घोटाळ्यांचा तपास म्हणजे आरोग्य घोटाळा असेल, टीईटी घोटाळा असेल किंवा मला हे डीसीपी प्रियंका नारनवरे प्रियंका नारनवरे सॉरी ती भाग्यश्री नवटके या करत होत्या, पण त्यांची बदली झाली अचानक, त्यांना डायरेक्ट राखीव पोलीस दलात तिकडे टाकून दिलं आणि त्यानंतर सगळी चक्र फिरली ना आता आरोपी मोकाट सुटतात की अशी शंका निर्माण व्हायला लागली, कारण कुठलाच क्लेम होत नाही आणि सोनं नाणं सरळ दाखवलं की नातेवाईकांचं आहे, नातेवाईकांनी कुठून विकत घेतलं याचा शोध मात्र कुणीच घेत नाही त्यांच्याकडे, कारण नातेवाईकांकडे एवढे पैसे कुठून आले तुकाराम सुपेचे याचा कोणीच तपास घेत नाही.
हा हा बर बर हा
मग साहजिक कोर्टाने दिली ऑर्डर त्या सोनं, मग याचा अर्थ हे आरोपी उद्या मोकाट सुटले तर आश्चर्य वाटायला नको, ही दुर्दैवाची बाब आहे.
बर ठीक आहे चंद्रकांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
एमपीएससी परीक्षार्थींच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि यावेळेला पवारांनी पत्रकारांशी संवाद साधताना राष्ट्रपती राजवट हटवण्याबाबत केलेलं वक्तव्य आपण मजेत केलं होतं अशी प्रतिक्रिया दिली आहे. तसंच माझ्या सांगण्यावरून जर केंद्र सरकार राष्ट्रपती राजवट लावत असेल तर माझी किंमत जास्त आहे असाही टोला पवारांनी लगावला.
मजाक में बात की कि मैं प्रेसिडेंशियल रूल आ गया, उठ गया, तो बाद में मैंने ये कहा था कि उद्धव ठाकरे सी एम बन सके, क्योंकि प्रेसिडेंशियल रूल कंटिन्यू होता था तो शायद ये स्थिति पैदा नहीं होती थी. ये अच्छी बात है कि sharad pawar के कहने से केंद्र सरकार राष्ट्रपति शासन इस बारे में डिसीजन लेता हो तो मेरी इज्जत बहुत ही है.
दरम्यान पवारांनी राष्ट्रपती राजवटी संदर्भात केलेल्या वक्तव्यावर बुधवारी devendra fadnavis यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली होती ते देखील पाहूया.
चांगलं आहे, त्यांनी काही खुलासा केलेला आहे. आता माझी अजून अपेक्षा त्यांच्याकडनं आहे की राष्ट्रपती राजवट का लागली, कोणाच्या सांगण्यावरनं लागली, त्याच्या पाठीमागे काय होतं, याही संदर्भातला खुलासा जर त्यांनी केला तर मग सगळ्या कड्या जुळतील आणि मग सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतील. त्यामुळे आता त्याही संदर्भातलं उत्तर त्यांच्याचकडनं यावं ही माझी अपेक्षा.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या विरोधात गोदरेज आणि बॉयसची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. महाराष्ट्र सरकार आणि N H S R C एलनं मुंबईच्या विक्रोळी भागामध्ये सुरू केलेल्या भूसंपादनाच्या विरोधात गोदरेजनं कोर्टात धाव घेतली होती. मात्र मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन हा या देशाचा राष्ट्रीय महत्त्वाचा आणि सार्वजनिक हिताचा ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं कोर्टानं म्हटलंय. गोदरेजला दिलासा नाकारताना सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवलेलं निरीक्षण अधोरेखित केलंय. प्रकल्पासाठी लागणाऱ्या जागेच्या किमतीसाठी राज्य सरकारकडे अर्ज करण्याची मुभा गोदरेजला कोर्टानं दिलेली आहे. तसंच या अर्जावर राज्य सरकारला सहा आठवड्यात निर्णय देण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. अंबरनाथमधल्या प्राचीन शिवमंदिराचा आणि परिसराचा कायापालट करण्यात येणार आहे. राज्य सरकारनं तब्बल एकशे अडतीस कोटी रुपये मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दिलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काशीतल्या शिवमंदिराचा जसा कायापालट केला त्याच धर्तीवर अंबरनाथमधल्या शिवमंदिराचा कायापालट केला जाणार आहे. या संदर्भात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
करता आपल्यासोबत खासदार श्रीकांत शिंदे आहेत. श्रीकांतजी, हे मंदिर जे आहे अतिप्राचीन आहे, ह्याची एक वेगळी स्वतःची ओळख आहे, पण आजूबाजूचा परिसर जर पाहिला तर त्यामुळे इथे लोकांना येणं आवडत नाही किंवा ते लोक येऊ शकत नाहीत. काय नेमका पाया काय पलट केला जाणार आहे?
हे जे मंदिर आहे हे एक हजार वर्ष जुनं हे शिवमंदिर आहे आणि या मंदिरावरूनच नाम जे आहे ते अंबरनाथचं जे आहे या मंदिरावरून पडलेलं आहे, म्हणून त्याला अंबरनाथ असं म्हणतात. आणि आज या मंदिराचा जो परिसर आहे या मंदिराचा परिसर चांगला व्हावा, त्याचं सुशोभीकरण व्हावं, तर हा मंदिराचा जो सात आठ एकरचा परिसर आहे हा पूर्णपणे जो आहे याचा कायापालट करण्यासाठी आम्ही एक प्लॅन बनवलेला आहे. त्याच्यासाठी पैसे देखील राज्य सरकारने मंजूर केले आहेत एकशे अडतीस कोटी रुपये, त्याच्यापैकी पंधरा कोटी रुपये आलेले देखील आहेत. ए एस आयचे काही परमिशन्स होते ते राहिले होते, ते परमिशन्स आता आम्हाला मिळालेले आहेत. आणि आता या मंदिराचा खऱ्या अर्थाने जो आहे तो जीर्णोद्धार जो आहे तो आजूबाजूच्या परिसराचा जो आहे होणार आहे.
ज्या पद्धतीनं शिवरात्रीला इतर ठिकाणी म्हणजे वाराणसी असेल किंवा काशी काशी ठिकाणी असेल मोठमोठे उत्सव होतात आणि लाखो भाविक जगभरातून येतात, तसेच भाविक या मंदिरात येतील.
नक्की तोच उद्देश आमचा आहे. त्याच्यामुळेच आम्ही शिवमंदिर आर्ट फेस्टिवल या ठिकाणी सुरू केला. आणि काशीचं मंदिर आज एक उदाहरण आहे आपल्यासमोर. माननीय नरेंद्र मोदीजींनी काशीच्या मंदिराचं पूर्णपणे रुपडं पालटलं, त्याच्यामुळे एक वेगळं उदाहरण जे आहे ते लोकांपुढे गेलं. भाविक जे आहेत ते भारतामधूनच नाही भारताच्या बाहेरून देखील भाविक त्या ठिकाणी यायला लागले. तेच उद्दिष्ट आमचं आहे की या मंदिराचं जे आहे हा पूर्ण परिसराचा कायापालट झाला पाहिजे. या ठिकाणी लाखो भाविक जे आहेत ते बाहेरून देखील आले पाहिजे आणि या मंदिराची कीर्ती जी आहे ती जगामध्ये प्रसिद्धी झाली पाहिजे.
पुढे जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह अजित मांढरे, news eighteen lokmat, अंबरनाथ.
कांद्याची आवक वाढल्यानं दर मोठ्या प्रमाणावर घसरलेत. कांद्याला कवडीमोल दर मिळत असल्यानं संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील शेतकरी धनंजय थोरात यांनी आपल्या चार एकर क्षेत्रात लागवड केलेल्या कांदा पिकावर अक्षरशः ट्रॅक्टर फिरवलाय. तसंच कुणीही या मोफत कांदा उपटून घेऊन जा आणि रान मोकळं करून द्या असं म्हणण्याची नामुष्की शेतकऱ्यावर ओढवलेली आहे. त्यामुळे थोरात यांच्या शेतात कांद्याची पात खाण्यासाठी शेळ्या मेंढ्या येत आहेत. कांदा नेण्यासाठी माणसांची झुंबड उडालेली आहे. कोकणामध्ये पारंपरिक प्रथेप्रमाणे शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. फाग पंचमीच्या मुहूर्तावर देव आणि देवीचे मुखवटे सजवून पालखीत बसवून देवाची पालखी देवळातून भक्ताच्या भेटीला बाहेर पडलेल्या आहेत. देव पालखीत बसवून भक्ताच्या भेटीला येणार असल्यानं घराघरातला वातावरण आनंदी बनलेलं आहे.
धुळे शहरामध्ये सुरू असलेल्या दिवंगत खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी स्पर्धेवर कोल्हापूरचं वर्चस्व राहिलंय. महिलांच्या विविध किलो वजनी गटात तीन तर पुरुषांनी दोन सुवर्णपदकं मिळवत कोल्हापूरच्या कुस्तीपटूंनी आखाडा गाजवलाय. तर महिला आणि पुरुष गटात धुळे जिल्ह्याला प्रत्येकी एक एक कांस्य पदक मिळालेलं आहे. कोल्हापुरात एक धक्कादायक घटना घडली आहे. शिळं अन्न खाल्ल्यानं बावन्न गायी दगावलेल्या आहेत. कोल्हापूरच्या कणेरी मठात ही घटना घडलेली आहे. कणेरी मठावर सध्या पंचमहाभूत महामंगल सोहळा सुरू आहे आणि या कार्यक्रमादरम्यान ही घटना घडली आहे. सध्या तीस गायींवर उपचार सुरू आहेत. लहान मुलांना जंगल आणि वन्य प्राणी बघायला आवडत असतात. आता हीच संधी लहान मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी स्वतःहून चालत आलेली आहे, कारण शाळकरी मुलांना आता वाघोबांना पाहण्याची संधी मिळणार आहे. शाळकरी मुलांना जंगल आणि वन्य प्राण्यांची अभ्यासपूर्ण माहिती व्हावी, जंगलाच्या प्रती प्रेम निर्माण व्हावं यासाठी शाळकरी मुलांना राज्यातील पाच व्याघ्र प्रकल्पांची सफर घडवली जाणार आहे. राज्याचे वन आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबतची माहिती दिली आहे. भारतात सर्वाधिक वाघ महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात एकट्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. जुन्नरमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. जुन्नरमधल्या धालेवाडीमध्ये बिबट्याचा वावर पाहायला मिळालाय. नवनाथ विधाटे यांच्या घरासमोर बिबट्या शिकारीच्या शोधात वावरताना दिसलाय. यावेळेला बिबट्यानं घराबाहेर असलेल्या श्वानावर हल्लाही चढवला. मात्र विधाटे यांनी तातडीनं बाहेर धाव घेतल्यानं बिबट्यानं पळ काढला आणि सुदैवानं श्वानाचा जीवही वाचला. मात्र या सगळ्या घटनेनंतर नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये आता वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त news eighteen lokmat.